मी शिवण्णा गेनबा बनसोडे मी शिवण्णा गेनबा बनसोडे मौजे कुमटेगाव, हदवाड भाग, सोलापूर महानगरपालिका येथील राहणार असून आमच्या घराशेजारील राहणारे संजय अंबाणा कोळी ह्यांचे अ, पैसे दिलेले खाजगी सावकार श्रीमंत बापू तोरणे व त्यांचे अ, सहकारी अ, रामचंद्र मल्लप्पा बनसोडे यांनी दिवसाढवळ्या त्यांच्या साथीदारांना घेऊन, सात आठ माणसं घेऊन, ह्यांनी नसताना ह्यांनी ज्या दिवशी त्यांचे सासऱ्याचे श्राद्ध श्राद्ध दिवस होते, ह्यांनी उदगीरला गेले होते, त्या दिवशी येऊन त्यांनी त्यांच्या फोनवर फोन अ, करून त्यांना दमदाटी करून, मग तुझं घर फोडत आहे, तू कुठं गेला मादरचोर, तुला रात्री येऊन उचलतो म्हणून असं दमदाटी देऊन आणि दिवसाढवळ्या घर घराचं कुलूप तोडून त्या घरातील असलेले मालमत्ताचं नुकसान करून आणि कपाट फोडून कपाटातील त्यांनी रोख रक्कम पंचेचाळीस हजार रुपये भाजीपाला व्यवसाय करून जमवून ठेवले होते घराच्या काही राहिलेले कामानिमित्त आणि सोने पण होते, अर्धा तोळेची अंगठी, ते लंपास केले. आणि उलट पोलीस प्रशासनास औद्योगिक पोलीस चौकी होटगी रोड येथे तक्रार दाखल करून आज मै दीड महिने झाले तरी पण आज तागायत ते पोलीस प्रशासनाने काही त्यांच्यावर एक गुन्हा दाखल केले नाही. त्यासाठी आम्ही ह्या उपोषण गेटसमोर येऊन आम्ही उपोषण करत आहे. ह्याचं वाचा फोडण्यासाठी आपण पत्रकार अ, पत्रकार परिषद सहकारी मित्र मित्रवर्गांना नम्रतेची विनंती आहे की आपण थोडं दक्ष लक्ष घालून हे हो- झालेल्या घटनेचा थोडा वाचा फोडून न्याय मिळवून द्यावा आणि पोलीस प्रशासन पण हे वे- त्यांच्या संबंधितावर गुन्हा दाखल करून न्याय मिळवून द्यावा ही विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. बत्तीस छत्तीस.
मी ऐश्वर्या संजय कोळी यांची पत्नी आहे.
हां, घ्या घ्या.
तर अ, पाच तारखेला, पाच सप्टेंबरला मी माझ्या माहेरी गेले होते उदगीरला.
हां, नाही, सकाळी आलो आम्ही.
तर अ, त्यांनी आले होते मला सोडायला.
ताईचा कार्यक्रम निमित्तानं आम्ही तिकडं लांब
दुपारच्या टायमाला गेलो होतो आम्ही. तर दुपारच्या टायमाला आम्हाला म, गाडीमध्ये असताना फोन आला आणि अ, मी असं असं तुझ्या घरी आलो आणि काय त्यांचं नाव, तोरणे, श्रीमंत तोरणे त्यांचं नाव.
हा, धीर आहे त्यांचं. आज नाही सर, त्याचं निवेदन द्यायचं आहे कलेक्टर साहेबांना. एक दिलंय आम्ही कलेक्टर साहेबांना दिले, सी पी साहेबांना दोनदा भेटलोय मी, सी पी पण दिले.
तर त्यांचा फोन आला. मग अ, त्यांनी म्हणले की आम्हाला मी तुझ्या घरी आलो, कुठं गेलास माधुरचोदा, असं शिवीघाळ पण केले त्यांना. त्यामुळं मग ते- त्यांनी मला सोडून लगेच वापस आले.
कलेक्टर साहेब येनपट्ट्यावर अकरा तारखे अकरा तारखेला हा, आज द्या म्हणले
तर अ, येऊन बघत होते तर त्यांनी घरामध्ये पंचेचाळीस हजार रुपये ठेवले होते. साडे सात सात साडेसात ग्रामची अ, ग्राम सोनं होतं. अ, तर येऊन बघितले. नंतर मी काही दिवसांना लगेच परत आले.
सी पी साहेबांना
पण अ, असं प्रसंग घडलेला आहे माझ्यावर.
एक दहा पंधरा मिनिट एवढं लक्ष नाही.
तर अ, पत्र पत्रकार परिषदाने मला न्याय मिळवून द्यावा ही विनंती.